मी श्रीमती मीरा लहाने आपल्यासमोर एक कविता सादर करणार आहे. ही कविता काव्यरत्न पुरस्कारासाठी मी पाठवत आहे. जर आपल्याला आवडली तर लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर माझ्या कवितेचे शीर्षक आहे आई तुझ्या स्वप्नांसाठी. या कवितेमध्ये आई आपल्या मुलीशी संवाद साधत आहे आणि आईने जे पाहिलेलं स्वप्न आहे ती मुलगी सत्यात उतरवण्याचा प्रयत्न करत आहे आणि जीवतोड मेहनत करत आहे, हेच या कवितेमधून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर कवितेचे शीर्षक आहे आई तुझ्या स्वप्नांसाठी. आई तुझं स्वप्न मला नक्कीच पूर्ण करायचंय. आई तुझं स्वप्न मला नक्कीच पूर्ण करायचंय. किती आली वादळे तरी नाही हरायचंय. किती आली वादळे तरी नाही हरायचंय. आई तुझ्या स्वप्नांसाठी मी रात्रंदिन कष्ट करेन. आई तुझ्या स्वप्नांसाठी मी रात्रंदिन कष्ट करेन. एक दिवस मोठी होऊन देशासाठी लढेन. एक दिवस मोठी होऊन देशासाठी लढेन. मी अधिकारी झाल्यावर तू सन्मानानं जगावं. आई, मी अधिकारी झाल्यावर तू सन्मानानं जगावं. लेक तुझी गुणी म्हणून साऱ्या दुनियेनं बघावं. लेक तुझी गुणी म्हणून साऱ्या दुनियेनं बघावं. आई, मी वंशाचा दिवा नाही तर तुझ्या अंधारातील पणती आहे. आई, मी वंशाचा दिवा नाही तर तुझ्या अंधारातील पणती आहे. देईन प्रकाश माझ्याच परीने, तुझ्याच ग संस्काराची कीर्ती आहे. देईन प्रकाश माझ्याच परीने, तुझ्याच ग संस्काराची कीर्ती आहे. आई, मी अहिल्या सावित्री आणि बनेन ग जिजाई. आई, मी अहिल्या सावित्री आणि बनेन ग जिजाई. कशी विसरेन ग तुझी मी नित्य नवी अंगाई. कशी विसरेन ग तुझी मी नित्य नवी अंगाई. शेवटचं कडवं. आई, मी विषमता सारी फोडून समता निर्माण करेन. आई, मी विषमता सारी फोडून समता निर्माण करेन आणि आलीच वेळ आई तर त्या तिरंग्याच्या रक्षणासाठी लढेन. लढता लढता मरेन, लढता लढता मरेन. मरता मरता आई फक्त तुझंच नाव अमर करेन. फक्त तुझंच नाव अमर करेन. फक्त तुझंच नाव अमर करेन.